श्री स्वामी समर्थ. दहा मे दोन हजार चोवीसला अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. अक्षय तृतीयेला केलेले दान धर्म हे तुमच्याकडे अक्षय राहतं. त्यामुळे ह्या ह्या दिवशी केलेले दान धर्म खूप चांगलं राहतं. तर तुम्हाला दुपारी बारा वाजून सात मिनिट मिनिटापर्यंत अतिगंड योग आहे. अतिगंड योगामध्ये तुम्हाला दान करण्याचे दान करायचं आणि बारा वाजून सात मिनिटापर्यंत सुकर्मा योग आहे. त्यामुळे सुकर्मा योगामध्ये तुम्हाला वस्तू नवीन घ्यायच्या आहे. तर दान काय करायचं तुम्हाला? दान तुम्हाला करायचं, तुम्ही गव्हाचं दान करू शकता, तुम्ही अन्न अन्नदानही करू शकता, सोबत तुम्ही तांदळाचं दान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तसंही दान करू शकता. तुम्ही काय करा, त्या दिवशी एक तांब एक तांब्या घ्यायचा, स्टीलचा तांब्या घ्या, एक किलो एक किलोपर्यंत असेल तरी चालेल. त्यात तुम्हाला तांदूळ किंवा गहू किंवा काही डाळ भरून ती तुम्हाला मंदिरात दैवाला अर्पण करायची आहे किंवा तुम्हाला एखाद्या गरीबाला दान करायची आणि त्या तांब्याला तुम्हाला रक्षासूत्र गुंडाळायचं आहे. हे नक्की तुम्ही उपाय करा. हा उपाय केल्याने खूप छान आहे. आपल्याला वर्षभर अन्नपूर्णे मातेचा वा अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद भेटेल. सोबत हे दान खूप छान राहील तुम्हाला. आणि तुम्हाला सुकर्मा योगामध्ये काय घ्यायचंय, तर तुम्ही त्या दिवशी तुम्हाला खूप काही गोष्टी घेऊ शकता. जसं तुम्ही झा झाडू घेऊ शकता, तुम्ही कवड्या आणू शकता, तुम्ही सियंत्र घेऊ शकता, तुम्ही सोबत तुम्ही चांदीची पावलं, लक्ष्मीची चांदीची पावलं घेऊ शकता. त्या दिवशी तुम्ही चांदीची पावलं घेऊन तुम्ही तुमच्या दरा उंबऱ्याला लावू शकता, खूप छान राहील. सोबत तुम्ही सो सोबत सोबत तुम्ही मोहरी, पिवळी मोहरी, तांदूळ तांदूळ आणा. तांदूळ कमीत कमी दहा किलो तरी तांदूळ आणा आणि तेच तांदूळ तुम्ही नेहमी वापरता, तरी हे तुमच्या घरात अन्नधान्य वर्षभर टिकेल. सोबत तुम्ही शंख घेऊ शकता, कासव कासव घेऊ शकता. स्त्रियांचा शृंगाराचं सामान म्हणजे बायकांना जे आपण शृंगाराचं सामान वापरतो मेकअपचं, ते तुम्ही घेऊ शकता. ते तुम्हाला खूप छान छान राहील. मीठ आणा, मग परत मातीचं मडकं वगैरे आणा, त्या दिवशी मडकं आणा, हे खूप छान राहील. आणि ज्यांना जमेल त्यांनी सोनं चांदी घेऊ शकता. सोनं चांदी घ्या. कोणाला त्या दिवशी घर बुक करतात, कोणी घर घेतं, कोणी गाडी घेतं, तर ह्या खूप छान गोष्ट तुम्ही फक्त सुकर्मा योगामध्ये करा. बारा वाजून सात मिनिटानंतर करा, त्यामुळे तुम्हाला खूप छान आहे. सोबत त्या दिवशी तुम्हाला एक गोष्ट अजून एक आणायची, ती काय आणायची म्हणजे विष्णू लक्ष्मीचा फोटो आणायचा. विष्णू लक्ष्मीचा फोटो एकत्र असेल तो फोटो तुम्हाला आणा. जसे विष्णू झो सिंहासनावर झोपले किंवा झोपले, त्यांची लक्ष्मी पाय दाबते, असे फोटो जरी तुम्ही त्या फक्त त्या फ्रेमला तुम्ही पिवळी पिवळा फ्रेम असली पाहिजे, पिवळी फ्रेम असली पाहिजे, अशी फ्रेम तुम्ही घेऊन या, ती तुम्हाला खूप छान राहील. ते आणल्याने तुम्हाला घरात विष्णू लक्ष्मीचा नेहमी सहवास असेल, ते आणा आणि तिची पूजा करा. फक्त सुकर्मा योगामध्ये आणा, एवढं नक्की करा. त्या दिवशी तुम्हाला पूजा काय करायची, तुम्हाला काय उपाय करायचे, तर तुम्हाला त्या दिवशी तुम्हाला सात कवड्या किंवा अकरा कवड्या आणायच्या. अकरा कवड्यांवरती तुम्हाला काय पूजा करायची, अकरा कवड्या घ्यायच्या तुम्हाला. अकरा कवड्यांवरती तुम्हाला एक मा एक माळ श्री एक माळ श्री स्वामी समर्थांची करायची किंवा ओम नमो भगवते वासुदेव याची एक माळ करायची. उजव्या हातामध्ये ती कवड्या ठेवायच्या आणि एक माळ डाव्या हाताने तुम्हाला श्री श्री स्वामी समर्थ किंवा किंवा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवा ह्याची एक माळ करायची तुम्हाला. किंवा दुसरी बात, दुसरी नंतर तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवरती तुम्हाला ओम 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 श्री ह्रीं श्री कमले कमलाय प्रसिद्ध बस श्री श्री महालक्ष्मी नमः कमलाकारी मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. किंवा तुम्ही गाय महालक्ष्मी गायत्री मंत्राचा जप जरी केला तरी तुम्हाला चालेल. आणि मग त्या कवड्या तुम्ही पिवळ्या लाल कपड्यामध्ये गुंडाळा, देवाजवळ थोडा वेळ ठेवा, तुम्ही देवघरात ठेवा किंवा तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा तुमचं दुकान असेल, तुमचा बिझनेस असेल तर तुम्ही गल्ल्यात जरी ठेवलं तरी ते चालेल तुम्हाला. ते उपाय नक्की करा आणि ते वर्षभर ठेवा आणि पुढच्या वर्षी तुम्ही नंतर त्या कवड्या परत विसर्जन करा आणि नवीन कवड्या करा. आणि त्यानंतर तुम्हाला सात कवड्यांचा उपाय करायचा. सात कवड्या तुम्हाला देवघरात ठेवायच्या. सात कवड्या आणायच्या तुम्हाला. सात कवड्यांवरती तुम्हाला एक एक माळ एक उजव्या हातामध्ये धरायचा आहे, एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ करायची, एक माळ तुम्हाला ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडा विच्चय नवान्न मंत्राची एक माळ करायची आहे. सोबत तुम्हाला कमलगट्ट्याच्या माळीवरती तुम्हाला कमलाकारी मंत्राचा जप करायचा आहे. सोबत तुम्हाला महालक्ष्मी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुम्हाला एक सोळा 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 वेळा तुम्हाला तुम्हाला कुबेर कुबेर गायत्री कुबेर गायत्री मंत्र ह्याचाही जप करायचा आहे. तुम्हाला विष्णू गायत्री मंत्राचाही जप करायचा आहे सोळा वेळा. हे तुम्ही नक्की करा. आणि मग त्या कवड्या तुम्ही तांदळामध्ये छोट्याशा वाटीत तांदळामध्ये सात कवड्या ठेवा, सात कवड्या ठेवा. त्या पिवळ्या आणा किंवा सफेद आणा, कोणत्या आणल्या तरी चालेल. सफेद जरी आणल्या तरी तुम्ही हळदीने पिवळ्या करू शकता किंवा केसरने पिवळ्या करू शकता. त्या कवड्या तुम्ही देवघरात ठेवा. आणि प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला किंवा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवार दोन त्याच्यावरती ही जी सेवा सांगितली ती सेवा करत राहा. त्याने काय अखंड लक्ष्मी प्राप्त होते, लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहते. ही सेवा तुम्ही नक्की करा. आणि अक्षय तृतीयापासून सुरुवात करा, तुम्हाला खूप छान राहील. आणि दुसरं काय करायचं, तुम्हाला तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र तुम्हाला कुंकुमार्चन करायचं त्या दिवशी. श्रीवंत श्रीयंत्र कुंकुमार्चन करायचं, त्याच्यावर पण तुम्ही एक वेळा सुसुक्तम म्हणा किंवा सोळा वेळा सुसुक्तम म्हणा तुम्हाला तरी चालेल. एक माळ नवान्न मंत्राचे मंत्र करून तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचे, ते तुम्हाला उत्तम राहील. दुसरी गोष्ट तुम्हाला काय, त्या दिवशी तुम्हाला महालक्ष्मी आणि विष्णूच्या मंदिरात जायचं, विष्णू महालक्ष्मीच्या मंदिरात जायचं. तर तुमच्याजवळ ते मंदिर नसेल तुम्ही स्वामींच्या मठात गेलात तरी चालेल, तरी चालेल मी म्हणेन. किंवा विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जावा, पण त्या दिवशी मठात किंवा मंदिरात नक्की जावा, ते खूप छान राहील. मठात मंदिरात जाताना फक्त त्यांना तुम्ही काय घेऊन जासाल तर तुम्ही त्यांना हार फूल सोबत काहीतरी गोड पिवळं काही गोड तुम्ही घेऊन जावा, ते खूप छान राहील, उत्तम राहील. आपल्या आपल्या पितरांची सेवा त्या दिवशी करायची. त्यामुळे पितरांच्या नावाने जसं तुम्ही सांगितलं अतिगंड योग, अतिगंड योगामध्ये तुम्ही पितरांच्या नावाने तुम्ही काय दान करायचं असेल यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल तर तुम्ही त्यांना दानही करा पितरांच्या नावाने, ते उत्तम राहील म्हणेन मी. आणि पितरांच्या नावाने एखादी व्यक्ती जे तुमचे कोणी घरात तुमच्या घरामध्ये तीन पिढ्यांमध्ये कोणी वारलं असेल, जे सासू सासरे किंवा आजी आजी सासू सासरे कोणी वार, त्यांच्या नावाने त्या व्यक्तीला जेवायला घाला, काही जेवण करा तुम्ही साधं. कोणी कोणाकडे पद्धत असती पोळ्या करतात, आमरस करतात, कोणी डाळ चपाती आमरस खीर चपाती करतात, जसं जसं तुमच्या पद्धत असेल तुमच्याकडे त्या पद्धतीने तुम्ही ते जेवण करून त्या व्यक्तीला त्या व्यक्तीला जेवायला घाला. स्त्री असेल तिची ओटी वगैरे भरा, सोबत तुम्ही कराकेळी पूजा करा, कराकेळीची पूजा करा. कराकेळीची पूजा करून ते कराकेळी त्यांनाच ती पाण्याने भरलेली ती कराकेळी त्यांनाच द्यायची, ती रिटर्न आपल्या घरात ठेवायची, त्यांनाच ती दान करायची. जर त्यांना ते घेऊन गेले नाही तर तुम्ही ते कोणी एखाद्या गरीबाला वगैरे दान केलं तरी चालेल, उत्तम राहील, ते उत्तम राहील म्हणेन ते तुम्ही करा. ह्या सर्व सगळ्या सेवा तुम्ही करा तर तुम्हाला खूप छान रिझल्ट भेटेल. अक्षय तृतीया दिवशी या केलेल्या सेवा आपल्या कधी वाया जातात, त्या अक्षय राहतात. वर्षभराचं पुण्य आपल्याला भेटतं, अक्षय राहणार दान असतं. त्यामुळे ह्या वर्षी तुम्ही जेवढी सेवा करू शकता तेवढी सेवा करा, खूप छान राहील. श्री स्वामी समर्थ.